नमस्कार मित्रांनो, क्रिश टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर मित्रांनो, शक्तिपीठच्या खर्चात जवळजवळ पंधरा हजार कोटीची वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल आपण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर krish Update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मित्रांनो, सांगायचं झालं की जो शक्तिपीठ एक्सप्रेसवे जो होणार आहे तो त्या प्रकल्पाचा खर्च पंधरा हजार कोटीचा ए एकदम वाढ करण्यात आलेला आहे. तर याचं कारण काय आपण पाहणार आहोत. प्रकल्पाचा टोटल खर्च आहे एक लाख हजार कोटीवर झालेला आहे आत्तापर्यंत. आणि जो महाराष्ट्राचे महाराष्ट्रातील जो साडेतीन शक्तिपीठांना जोडणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड विरोध झाला आणि या विरोधात उभ्या राहिलेल्या आंदोलनानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धाराशिव, नांदेडमध्ये प्रस्तावित महामार्गात बदल करण्यात आला असून हा महामार्ग आता सातारा जिल्ह्यातूनही जाणार आहे आणि यामुळे या महामार्गाच्या खर्चात जवळजवळ पंधरा हजार कोटीची वाढ करण्यात आलेली आहे आणि प्रकल्पाचा खर्च शहाऐंशी हजार कोटीवरून एक लाख एक हजार कोटीवर पोहोचला आहे. आणि शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरात झालेल्या विरोध लक्षात घेऊन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जो राज्य सरकारने महामार्ग प्रकल्पाच्या आखणीत बदल करण्यात केला होता, तर या याचे आश्वासन दिले होते. आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने भूसंपादनासाठी विरोध असलेल्या कागल आणि हातकणंगले तालुक्याचा मोठा भाग या महामार्गातून वगळलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जो शक्तिपीठ महामार्ग आहे त्याचा प्रकल्पाचा खर्च आहे एक लाखाच्या एक लाख कोटीच्या वर गेलेला आहे. आणि महामार्गातील बदल जो आहे तो हा महामार्ग करवीर, भुदरगड, आजरा, चंदगड आणि मार्गे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्याला जोडला जाईल. आणि नवीन आराखड्यानुसार हा महा महा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लांदूर लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशा तेरा जिल्ह्यांतून जाणार आहे. आणि महामार्गाच्या नव्या आखणीत सातारा जिल्ह्यातील माण, खटाव या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी ही अपडेट आहे. तर <clears throat> जवळजवळ थोडक्यात सांगायचं झालं तर जो शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो साडेतीन शक्तिपीठांना जोडले जोडणार आहे. तो नवीन एक्सप्रेसवे महाराष्ट्र शासनाकडून त्या रोडला जवळजवळ एक लाख कोटीच्या वर खर्च होणार आहे. तर अशी ही अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. जर आपली जर जमीन जात असेल तर त्या जमीनचे चांगला भाव मिळो ही अपेक्षा करू आपण. तर दिलेली माहिती समजली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.